बघा आमचा गणपती बाप्पा आजचा अकरा दिवस आहे. बघा गणपती बाप्पा कसा दिसते आमचा. आता गणपती बाप्पा चालला आमचा. बघा. तर चला आता पटापटा कामं करून घेते. आता वाजले पाच. आता ब्लॉगला सुरुवात केली मी. आणि आमची इथे आर्चीबाई बसली आहे. आर्चीची तब्येत नाही बरी. बघा आर्चीला सलाईन वगैरे लावून आणलेली आहे. त्या दिवशीच आणली, दोन दिवस झाले तरी पण आर्चीला बरं नाही. आर्चीला झाला होता पिलिया.
पिल्ल्या विल्ल्या नाही झालं तर नाही होत असेल तर सांगशील तर.
तर चला असू द्या, काही नको. चला बाई, आमचा गणपती अखरीचा दिवस आहे गणपतीचा आमचा. गणपती बाप्पा बघा कसा दिसते आमचा गणपती बाप्पाचा चेहरा.
जसं तसंच आहे, जसं आहे तसंच आहे.
हं? बघा कसं दिसते. चला आता चहा वगैरे मांडते, मस्तपैकी चहा वगैरे पिते आता आणि आपल्या कामाला सुरुवात करते. काय झालं ग तुला, काय झालं? बघा आमचा गणपतीचा विसर्जन होत आहे आता. आता आरती वगैरे करायची आहे. बघा आता आमचे गणपती बाप्पा चालले. बघा आता सगळेजण आता आहे. चला तर आता आरती करायची आहे आणि नंतर नैवेद्य आणि गोपालकाला पण बनवायचं. चल घ्या, चला तर आता आरती करू. घे ना बाळा. दहा अकरावा दिवस आजच्या गणपतीचा आमचा बाप्पा आमचे चालले.
मी पकडतो.
पकड. हरा तुझ्या गौरी कुमारा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सरने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंझुन वाजती, ते ते देवा अंबर गरजती, ताता ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुके पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सरने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन, रामाचा वाटपाय सदा सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. ओवाळा ओवाळा माझा सद्गुरु ओवाळा माझा सावळ्याला. पाचा इथं पाचा पाचा इथं पाचा ज्योती लावल्याला. निळकार तू कशी आकार आली, कशी आकार आली. सर्वा घटी व्यापक, सर्वा घटी व्यापक माझे सद्गुरु माऊली. सोळा सहस्र बहात्तर कोट्या काया रचली, कोट्या काया रचली. नऊ दरवाजे खिडक्या, नऊ दरवाजे खिडक्या आत म्हणजे बसवली. सप्तही सागराचा वेढा कसा घातला, वेढा कसा घातला. तुका म्हणे बाळ, तुका म्हणे बाळ माझा सद्गुरु वाळा. अखंड ओवाळा ओवाळा माझा सद्गुरु वाळा माझ्या सावळ्याला. पाचा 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 ज्योती लावल्याला. कपूर गौरम करुणावतार संसार सारं भुजगेंद्रहार सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं. मंदारमाला कृपालकाय कृपालमाला श्रीशंकरा दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेमे आनंदित आनंदे पूजन भावे ओवाळी तमेव. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा बुद्धिः करावा बीजात्मना वा करोमि करोमि अकल्याण अकल्या नारायणाची समर्पयामि. अच्युत केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा म-
बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर बघा, आता आमची आरती झालेली आहे. आता आहे प्रसाद. चला, साहिलने आणलेला आहे काजू कतली.
श्रीमंत दगडूशेठ.
चला, आता प्रसाद वाटतात.
ही ते छान.
अलग अलग.
नाही जात तू आता, मी नाही जात, माझी तब्येत खराब.
तर चला, आता बनवायचा आहे काला. आता बनवते, पहिले नैवेद्य करते देवाला, नंतर काला बनवते. बघा, मी आता काला बनवत आहे मस्त गोपाल काला. सगळे फल फ्रूट टाकले याच्यामध्ये आणि मोसंबी, एक दोन मोसंबी होती, एक मोसंबी खराब झाली, ते राहू दे. आणि दोन सेब, दोन काकडी, डाळिंब. आता याच्यामध्ये टाकते दही, मिरची टाकली मस्त चिरून बारीक. आणि आता याच्यामध्ये दही टाकते, मीठ पण टाकलेलं आहे. चम्मच घे ग आरची दोन. बघू आता याच्यामध्ये किती दही लागते तर.
दोन.
हा, हे इथं मोठे वाले चम्मच घे. तर आता याला मस्त छानपैकी मिक्स करते. अजून एक दे बस.
दाणे टाकले याच्यात?
हा, नाही, डाळ नाही टाकली.
दा
हा बघ, आणखीन पोहा आलेला आहे. पोहा भिजू टाकलेला होता.
अम्मा निघालाय तू गणपती आवडे सोडा लवकर, इथपर्यंत आलाय देवतणीच्या घरपर्यंत.
हो, येऊ दे. तर बघा, आता पोहा पण टाकले.
लवकर शिरवत असा. थांब बरं मग, धीर थांब तू एकदम.
कर, बंद कर. तर आता याला छानपैकी आता मिक्स करते मी. मिक्स करून घेते आता याला. झालं ना? करणार. तर बघा, माझा काला पण बनून झालेला आहे. आणि हे बघा, ह्या इथं एवढा काढून ठेवलेला आहे काला मस्तपैकी. हा बघा, मस्त. हा एवढा ते न्यायला गणपती विसर्जन करायचं आहे तर. आणि खूप सारा बनवलाय मस्त, दोन पायलाला आहे आणले आहेत. तर चला, तुम्हाला दाखवते. आणि बाकीचं हे बघा, हा एवढा काला आहे इथे, असं मस्त बनवलेला आहे. तर बघा, मी आता मस्तपैकी इथे सांबार पण टाकलेला आहे. आता सांबार नव्हता टाकला का? कुठे आहे? हो का? तर सर्व तयारी केली आहे. इथं हार वगैरे मस्त थैलीत भरून घेतलाय आणि मूर्ती पण आहे दिवाळीची, ती पण विसर्जन करायचं आहे.
गोऱ्या ठेवली, गोराई ठेवली, गोराई.
आ अरे हो, गौर ठेवते. तर चला, आता सर्व मी तयारी करून ठेवते आपली हे गौर. तर चला, मी आता काढून घेते. बघा, आम्ही गणपती बाप्पाला, सॉरी, हातातून घसरला. आम्ही ना गणपती बाप्पाला खाली उतरवलेला आहे. आरती पण झाली आणि आता गणपती बाप्पाला काय मागते साहिल तर माहिती नाही आता. तर बघा आता आमचे गणपती बाप्पा. तर बघा आम्ही चाललो आता गणपतीचा विसर्जन करायला. बघा आणि रिक्षावर असं. आणि साहिल आणि साहिलचे पप्पा मागे आहेत, आरची पण आहे. आणि गणपती खूप हेवी असल्यामुळे आम्ही रिक्षामध्ये नेत आहे गणपती बाप्पाला. बघा आमचे गणपती बाप्पा चे डोळे बघा किती भरून आले आहेत आमचे गणपती बाप्पाचे डोळे. बघा कसं वाटतंय.
गणपती इथंच आहे.
चला आ कोणता कुठे आहे?
हा गणपती
तर बघा इकडे.
इकडे नाही, आपला घरात जोडून जो गेला गणपती.
हा हा
समोर समोर गाडी आहे.
बापरे किती गर्दी आहे. चला ना विसर्जन करा ना. घ्या ना, उचला ना, इथंच टाकायचं ना. घ्या ना तर. आ हे आहे, मी टाकतो टाकतो टाकतो.
नोट का टाकते?
जा, जा. चला आमचा गणपती बाप्पाचा विसर्जन होत आहे आता. होईन का पकडणं होईन का? आमचा गणपती बाप्पा खूप हेवी आहे. हा टाका. मोरया. तर बघा किती गर्दी आहे.
काही व्हिडिओ घेऊन राहिले
तर बघा आमचा गणपतीचा गेला. बापरे आमचे गणपती मस्त खाली खाली वाटते आता, सुन सुन वाटते मस्त. तर चला आता जेवण वगैरे व्हायचंय, जेवण करायचं. चला आता जेवण करू.
गणपति अपने गांव चले, कैसे हमको चैन पड़े.
गणपती अपने गाँव चले, कैसे हमको चैन पड़े.
जिसने जो मांगा उसने वो पाया, रास्ते पे हैं सब लोग खड़े.
जिसने जो मांगा उसने वो पाया, रास्ते पे हैं सब लोग खड़े.